नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, इयत्ता 10वी गणित भाग 1, प्रकरण पहिले, दोन चलातील रेषीय समीकरणे हे आपण सध्या अभ्यासत आहोत. त्यातील प्रश्न सराव संच 1.2 मधील आपण दुसरा जो प्रश्न आहे त्यातील उपप्रश्न 3 पर्यंत बघितलेली आहेत. तर आजच्या या व्हिडिओमध्ये आपण चौथा आणि पाचवा हा उपप्रश्न सोडवणार आहोत. चला तर मग बघूयात. हा बघा चौथा प्रश्न, 3x वजा y बरोबर 2, 2x वजा y बरोबर 3 ही दोन समीकरणं दिलेली आहेत. दिलेल्या समीकरणांचे आलेख काढण्यासाठी क्रमित जोड्या मिळवू. म्हणून 3x वजा y बरोबर 2, मग आता y बरोबर 1 असताना 3x वजा 1 बरोबर 2, 3x बरोबर 2 अधिक 1, 3x वजा 3x बरोबर 3 आणि x बरोबर 1, y बरोबर 4 म्हणून 3x वजा 4 बरोबर 2, 3x बरोबर 2 अधिक 4, 3x बरोबर 6, x बरोबर 2 आणि y बरोबर वजा 5 असताना 3x वजा कंसात वजा 5 बरोबर 2 आणि 3x अधिक 5 बरोबर 2 म्हणून 3x बरोबर 2 वजा 5, 3x बरोबर वजा 3, x बरोबर वजा 1. हे एका समीकरणाच्या या 1 1 2 4 वजा 1 वजा 5 या क्रमित जोड्या आपल्याला मिळाल्या. आता समीकरण दुसरं बघा, 2x वजा y बरोबर 3 म्हणून y बरोबर 3, 2x वजा y बरोबर 3, 2x वजा 3 बरोबर 3, 2x बरोबर 3 अधिक 3, 2x बरोबर 6, x बरोबर 3 म्हणून y बरोबर 5, 2x वजा 5 बरोबर 3, 2x बरोबर 3 अधिक 5, 2x बरोबर 8 आणि x बरोबर 4 म्हणून y बरोबर वजा 1, 2x वजा कंसात वजा 1 बरोबर 3, 2x अधिक 1 बरोबर 3, 2x बरोबर 3 वजा 1 आणि 2x बरोबर 2 आणि x बरोबर 1. म्हणजे या समीकरणाच्या क्रमिक जोड्या काय मिळाल्या आपल्याला, 3 3 4 5 1 वजा 1. आता या ग्राफ पेपरवरती आलेख कागदावरती आपण कशा मांडायच्या ते बघूयात. हे बघा, हा आहे आलेख पेपर. एक्स अक्ष वाय अक्ष आपण लिहून घेतला आहे, प्रमाण लिहिलं आहे दोन्ही अक्षावरती 1 सेंटीमीटर बरोबर 1 एकक. आता आधीच्याच पद्धतीने आपल्याला हे आलेख कागदावरती हे समीकरण सोडवायचं आहे. तर आता पहिलं समीकरण आपण घेऊया 3x वजा y बरोबर 2 आणि त्याच्या क्रमिक जोड्या काय मिळाल्यात आपल्याला 1 1. आता 1 1 म्हणजे एक्स अक्षावरती 1, वाय अक्षावरती 1, ही इथे बघा दिसतीये. दुसरी जोडी आहे 2 4, म्हणजे ही एक्स अक्षावरची 2, वाय अक्षावरची 4, म्हणजे ही इथे बिंदू स्थापन करून आपण हे त्याला त्या जोडीला इथे लिहिलेलं आहे. आणि वजा 1 वजा 5, आता वजा 1 वजा 5 म्हणजे काय तर ते खालच्या बाजूला येणार आहे तिकडे बघा आलेखाच्या.
याचं कारण असं की हा एक्स अक्षावरचा हा वजा 1 आणि वाय अक्षावरचा हा वजा 5, म्हणजे हे बघा हा इथे बिंदू येतो तो, या दोन रेष, या दोन बिंदू, हे दोन बिंदू इथे येतात आणि त्यांची क्रमिक जोडी ही इथे येते. आता तुमच्या लक्षात आलं असेल की ही रेष, आता हे तीन बिंदू कसे आहेत, एक रेषीय आहेत. मग याच्यातून जाणारी आपल्याला काय करायची, एक सरळ रेषा काढून घ्यायची आहे आणि ती कुठल्या समीकरणाची आहे ते पण लिहायचं आहे. 3x वजा वाय बरोबर 2 हे ते समीकरण आहे. त्या समीकरणाची आपल्याला काय करायची आहे, समीकरण तिथे लिहायचं आहे. आता त्यानंतर आपल्याला काय करायचं आहे, दुसरं समीकरण 2x वजा वाय बरोबर 3 हे ते समीकरण आणि त्याच्या तीन क्रमिक जोड्या 3 3. आता ही बघा हे पहिलंच, एक्स अक्षावरती 3 वाय अक्षावरती 3 म्हणजे ही 3 3 इथे हा याचा बिंदू. 4 5 म्हणजे ही एक्स अक्षावरती 4 वाय अक्षावरती 5 हा बिंदू इथे येतो, ही झाली 4 5. आणि 1 वजा 1, आता 1 वजा 1 म्हणजे काय येतं, तर हे बघा ही इथे एक्स अक्षावरती 1 आणि वाय अक्षावरचा हा वजा 1, ही झाली 1 1, हा बिंदू इथे येतो. आता हे जे तीन एकरेषीय बिंदू आहेत याच्यातून जाणारी एक सरळ आणि समीकरण लिहून घ्यायचं हे 2x वजा वाय बरोबर 3 हे या रेषेचं समीकरण आहे म्हणून समजण्यासाठी. आता या तीन बिंदूतून आपल्याला जाणारी एक सरळ रेषा काढायची जी या आधीच्या समीकरणाच्या रेषेला छेदेल आणि मग ती जिथे छेदते तिथे जो बिंदू मिळतो आपल्याला तो बिंदू काय असतो, त्याची उकल असते. मग आता इथे बघा हा ह्या बिंदूमध्ये ह्या दोन रेषा एकमेकीला छेदतात, मग ते बिंदू कुठले आहेत, वजा 1 वजा 5, म्हणजे ह्या समीकरणाची उकल काय आहे, वजा 1 वजा 5. तर अशा पद्धतीने आपला चौथा प्रश्न सोडवून झालेला आहे. आता हे बघा पाचवं उदाहरण, 3x वजा 4y बरोबर वजा 7, 5x वजा 2y बरोबर 0. आता या समीकरणांचे आपल्याला काय करायचे आहेत, दिलेल्या समीकरणांच्या क्रमिक जोड्या मिळवायच्या आहेत आलेख काढण्यासाठी. मग 3x वजा 4y बरोबर वजा 7 म्हणून वाय बरोबर 1, 3x वजा 4y बरोबर वजा 7, 3x वजा 4 गुणिले 1 बरोबर वजा 7, 3x वजा 4 बरोबर वजा 7, 3x बरोबर वजा 7 अधिक 4, 3x बरोबर वजा 3, x बरोबर वजा 1. म्हणजे ही एक क्रमिक जोडी आपल्याला मिळाली वजा 1 1. आता वाय बरोबर 4 घेतले असताना 3x वजा 4y बरोबर वजा 7 म्हणून 3x वजा 4 गुणिले 4 बरोबर वजा 7, 3x वजा 16 बरोबर 7, 3x बरोबर वजा 7 अधिक 16 म्हणून 3x बरोबर 9 आणि x बरोबर 3.
म्हणजे ही क्रमिक जोडी काय मिळाली? 3 आणि 4. वाय बरोबर 7 म्हणून 3x वजा 4y बरोबर 7, 3x वजा 4 गुणिले 7 बरोबर वजा 7, 3x वजा 28 बरोबर वजा 7, 3x बरोबर वजा 7 अधिक 28 आणि 3x बरोबर 21 म्हणून x बरोबर 7. ही आपल्याला काय झाली ह्या समीकरणाची उकल 7 म्हणजे तिसरी उकल काय, तिसरं उकल म्हणते क्रमिक जोडी 7 7 मिळालेली आहे. म्हणजे ह्या 3x वजा 4y बरोबर 7 वजा 7च्या ह्या 3 क्रमिक जोड्या आपल्याला मिळाल्या. आता हा जो पुढचा आहे 5x वजा 2y बरोबर 0, याच्या आपल्याला बघायच्या आहेत आता क्रमिक जोड्या. वाय बरोबर 5 असताना x 5x वजा 2 गुणिले 5 बरोबर 0, 5x वजा 10 बरोबर 0, 5x बरोबर 10 म्हणून x बरोबर 2. म्हणजे ही काय क्रमिक जोडी 2 5. वाय बरोबर 0 म्हणून 5x वजा 2 गुणिले 0 बरोबर 0, 5x वजा 0 बरोबर 0, 5x बरोबर 0 आणि x बरोबर 0. म्हणजे 0 0 ही काय झाली ही एक दुसरी जोडी झाली. आणि वाय बरोबर वजा 5 म्हणून 5x वजा 2 गुणिले वजा 5 बरोबर 0, 5x अधिक 10 बरोबर 0, 5x बरोबर वजा 10 आणि x बरोबर वजा 2. आता ह्या झाल्या म्हणजे वजा 2 वजा 5 ही या समीकरणाची काय झाली तिसरी क्रमिक जोडी झाली. आता आलेख पेपरवरती कशी काढायची ते बघू. आता हे बघा, हा पाचवा प्रश्न आहे, त्याच्यातले बिंदू आपण घेतलेले आहेत. तर ते बिंदू आता आपण स्थापन करायचे आहेत क्रमिक जोड्यांचे. तर पहिली जे आहे समीकरण 3x वजा 4y बरोबर 7, याच्या क्रमिक जोड्या आता लिहून घेऊ. वजा 1 आणि 1 म्हणजे x अक्षावरची वजा 1 आणि y अक्षावरची 1. हा बिंदू इथे येतो, ती क्रमिक जोडी इथे लिहिलेली आहे. दुसरा येतो 3 4 म्हणजे ही 3 x अक्षावरची आणि ही 4 y अक्षावरची, हा बिंदू इथे येतो, त्याची क्रमिक जोडी इथे लिहिलेली आहे. आणि 7 7 म्हणजे x अक्षावरचा हा 7, y अक्षावरचा हा 7, इथं त्याचा बिंदू इथे येतो आणि क्रमिक जोडी ही झाली. आता आपण काय करूयात की ह्या 3 बिंदूतून जाणारी एक, आता हे 3 बिंदू एक रेषे आहेत हे आपल्याला दिसते, मी यातनंही जाणारी एक रेषा आपण अशी काढून घ्यायची आणि ही कोणत्या समीकरणाची आहे ते समीकरण इथे लिहायचं, 3x वजा 4y बरोबर 7. त्यानंतर दुसरं जे समीकरण आहे 5x वजा 2y बरोबर 0, तर त्या समीकरणाचे सुद्धा बिंदू आता आपण इथे स्थापन करून घ्यायचे. त्या समीकरणाचे बिंदू काय आहेत 2 5, म्हणजे आता 2 5 कुठे दिसते तुम्हाला, तर x अक्षावरचा हा 2 आणि y अक्षावरचा 5. हे बघा इथे हा बिंदू आणि त्याचे हे क्रमिक जोडी. आता दुसरं काय आहे 0 0, म्हणजे x अक्षावरचा पण 0 आणि y अक्षावरचा पण 0, तर हा इथे येतो आणि ती ही क्रमिक जोडी आहे. आता हे बघा, तिसरा बिंदू काय आहे? वजा 2 वजा 5. वजा 2 म्हणजे या एक्स अक्षावरचा हा वजा 2 आणि वाय अक्षावरचा हा वजा 5. ही इथे येते बघा हा बिंदू वजा 2 वजा 5. आणि ह्या तीन बिंदू आपल्याला काय मिळालेले आहेत? एक रेषे मिळालेले आहेत. म्हणून ह्याच्यातून जाणारी ही अशी एक रेषा आपल्याला काढून घ्यायची आहे. आणि ही रेषा कोणत्या समीकरणाची आहे ते समीकरण इथे लिहायचे, 5x वजा 2y बरोबर 0. आता ह्या दोन रेषा ज्या बिंदूत एकमेकीला छेदतात तो बिंदू आपल्याला शोधायचा आहे. हा तो बिंदू इथे आपल्याला सापडला आणि त्याचे जे निर्देशक आहेत ते काय आहेत? 1, म्हणजे हा 1 आणि 1 म्हणजे एक्स अक्षावरचा आणि हा जो 2.5 आहे तो काय आहे? वाय अक्षावरचा, म्हणजे हा इथे असे हे इथं सापडलेले आहेत. मग हा बिंदू आणि हे म्हणजे हे काय झाली, ही समीकरणाची उकल आहे, म्हणजे 1 2.5. मग या समीकरणाची आणि हे निर्देशक इथे लिहिले. आता या समीकरणाची उकल काय येते? 1 आणि 2.5. अशा प्रकारे हा पाचवा प्रश्न आपल्याला झालेला आहे.
तर विद्यार्थी मित्रांनो, आपण या व्हिडिओमध्ये चौथा आणि पाचवा प्रश्न पूर्ण बघितलेला आहे. मला आशा आहे तुम्हाला तो समजला असेल, व्हिडिओ आवडला असेल. तर आजच्या व्हिडिओमध्ये आपण इथेच थांबूयात. उरलेला जो सहावा प्रश्न आहे तो आपण पुढच्या व्हिडिओमध्ये बघूयात. तोपर्यंत नमस्कार, धन्यवाद.